नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta या मराठी युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवायचं कारण आहे की आम्ही चाललो आहे गावी. शिमग्याची उत्सुकता तर सगळ्यांच्या मनात आहेच आणि उद्या आहे holi, तर त्यासाठी आम्ही चाललो आहे गावी. कारण लग्न झाल्यानंतर आपल्या कोकणाच्या परंपरेत असं असतं की गावी जाऊन होमात नारळ टाकायचा असतो, त्यासाठी चाललो आहे गावी. तर आमची गाडी आहे 9:30 वाजता, ती पण आहे भांडूप पंपिंग स्टेशनवरून. सुंकाई ट्रॅव्हल्सनी जाणार आहोत आम्ही. आम्ही MSRTCचं रिझर्वेशन करण्याचा प्रयत्न केला, पण काय आम्हाला रिझर्वेशन मिळालं नाही, म्हणून आम्ही चाललो आहे प्रायव्हेट व्हेकलने, म्हणजे प्रायव्हेट बसने. तर ह्या दोन बॅग आहेत आणि या घेऊन जायच्या आहेत. आणि माझ्यासोबत आहे प्रणयासुद्धा, म्हणजे माझी बायको. तर दोघंच चाललो आहे. आई गेले पुढे, होम आपल्या घरी पालखी येणार आहे त्यासाठी आई गेले गावी आधीच. कारण गावी गेल्यावर कसं समारंभ असतो, मोठा सण आहे आपला shimga म्हणजे, तर साफसफाई वगैरे सगळं आई आधी जाऊन सगळं करणार आहे. आपल्याला कसं कामाच्या व्यापात सुट्ट्या मिळत नाही, तरीसुद्धा आम्हाला 4 दिवस सुट्ट्या मिळाल्यात आणि त्या 4 दिवस सुट्ट्या आम्ही शिमग्याला आता सण साजरा करायला गावी चाललो आहे. तर ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ठाणे ते आपलं गुहागर तळवली गाव इथपर्यंतचा प्रवास कशा प्रकारे आम्ही चाललो आहे हा बघायला मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम राहू दे, कमेंट करायला विसरू नका. तर प्रवासाला सुरुवात करतो. आता इथून निघतो, डायरेक्ट आपण भेटणार आहोत आपल्या भांडूप स्टेशनला, म्हणजे भांडूप पंपिंग स्टेशनला, जे आहे हायवेला, जिथे स्वामी समर्थांचं मठ आहे, तिथे आपली गाडी थांबणार आहे. तर चला. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता पंपिंग स्टेशनला आणि स्वामी समर्थ मठात येऊन थांबलो. अजून काय गाडी आली नाही आहे. किती वेळ लागतोय अजूनपर्यंत माहिती नाही. 9:45चा आम्हाला टायमिंग दिला होता. तर ही बायको इथं बसली, सामान आहे आणि ते स्वामी समर्थ मठात स्वामींचा आशीर्वाद घेऊन बसले. आता वाजले 9:30, 9:45चा टायमिंग, 15 मिनटं बाकी आहेत. बघूया अजून किती वेळ लागतो.
बस आल्यावर बसमध्येच भेटूया, कारण इकडे सगळे आपल्या तोंडाकडे बघतायत. मला तर लाजच आले. <laughs> बघा, ही पण लाजतोय, मी पण लाजतोय. तर मित्रांनो, हा आहे भांडूप पंपिंग स्टेशन. इथे बघा, इथे आहे बस स्टॉप. कधी आलात तर स्वामी समर्थांच्या मठाच्या पुढे एक बस स्टॉप आहे. बघा, बस थांबली. आता आपली बस येणार आहे इकडेच. हे सगळे कोकणात जाणारे, शिमग्याला जाणारे लोक, इथूनच आपल्याला बस पकडायची आहे. तर मित्रांनो, आत्ताच आम्हाला बस भेटले. बसलोय बसमध्ये. ही बसले इकडे आणि मी बाहेरच्या साईडला बसलोय. आत्ता तरी लाईट चालू आहे. आत्ता आम्ही जस्ट पंपिंग स्टेशन क्रॉस केलं. प्रवासाला अशा प्रकारे सुरुवात झाली. तर तुम्ही सुद्धा या प्रवासाची मजा घ्या आणि आनंद घ्या कोकणात येण्याचा पालखीला. तर मित्रांनो, आम्ही पोचलो आता पेनच्या आधी आणि नाश्ता करतोय. मग नाश्त्याने जेवतोय. वाजलेत 12. हे बघा, व्हेज बिर्याणी घेतले. आता ही खात खात घरी जाणार आणि झोपणार. ॲक्च्युली खूप झोप आले, भूकसुद्धा लागली होती. आता गाड्या थांबल्यात, त्यामुळे बोललो हॉटेलला आलो आणि खायला घेतलंय. व्हेज बिर्याणी खातो आणि झोपतो. नंतर मग कुठे जागा भेटतं तुमच्याशी बोलतो. तर मित्रांनो, जस्ट उतरलो कारूळ फाट्यावर. हा कारूळ फाटा आहे. सकाळचे 6:30 वाजलेत. गाड्यांचा पत्ता नाही. भरपूर असे लोक आहेत. तर मित्रांनो, आम्ही 5:30ला आलोय. 5:30 वाजल्यापासून इथून आम्हाला काय गाडी मिळाली नाही. प्रायव्हेट गाडी जर केली तर तुम्हाला 450 रुपये पे करायला लागतात. आता सीझनमध्ये खूप खर्च म्हणजे करावा लागतो. इकडून गावावरून म्हणजे फाट्यावरून 8 किलोमीटरवरून तुम्हाला तिकडे जायला 450-500 रुपये जे तोंडाला सांगतील वाटतील ते सांगतात. कधी 250-300 पण असतं. तर एवढा काही रेट आपल्याला जमणार नाही, कारण ठाण्यावरून एखाद्या महिलेला जर इथं बसने यायचं असेल तर फक्त 250 रुपये, 225 रुपये तिकीट आहे. आणि इथून फाट्यावरून 8 किलोमीटर जायला 450, तर आपल्याला ते परवडणार नाही. आपण बसची वाट बघू.
तर मित्रांनो, अजूनसुद्धा मी कारूळ फाट्यावरच आहे, म्हणजे चिखलीला. अजूनपर्यंत काय बस आली नाही. 8:30ची बस आहे पांगारी, ती पकडणार आणि आपल्या तळवलीला जाणार, घरी जाणार. बघूया तिकडून मग रिक्षा वगैरे करेन, कारण एवढी बॅग खेचत जाणार नाही मी. पण तिकीट किती होईल ते सुद्धा सांगेल. आणि सकाळी 5:30ला आले, 8:30, 3 तास होतील आम्हाला इथे थांबून. तर मित्रांनो, जस्ट मला बस मिळाले, हे बघा, परचुरी बस मिळाली. परचुरी बस आम्हाला बोललेले परचुरी बस, एक रिक्षावाले काका बोलले परचुरी बस ही निगोंदळवरून जाईल, पण नाही, 8:30 वाजता परचुरी बस ही कारोळ फाट्याला आली. कारोळ फाट्याला. तर हिची तिकीट आहे 16 रुपये एकाची, ते पण आमच्या घराच्या बाहेर थांबणार आहे. आणि दोघांची 32 रुपये, असे आम्ही 32 रुपयात, म्हणजे 2-2.5 तास थांबलो आम्ही, पण 32 रुपयात घरी चाललो आहे. मला तरी आनंद झाला की माझे पैसे वाचले. जर आपण प्रायव्हेट व्हेकल केलं असतं तर 400 रुपये घेतले असते, पण आपण 32 रुपयात आपल्या घरापर्यंत जाणार आहोत. तर मित्रांनो, फायनली पोहोचलो घरी. असा झाला प्रवास आमचा. 2 तास तर आम्ही हायवेलाच थांबलो होतो. मग तुम्हाला सांगितलं की ST मिळाली, 32 रुपयात आलो दोघं. 400 रुपये सांगतात, 250 रुपये सांगतात, 300 रुपये सांगतात. आता कसं आहे, हा सणांचा दिवस आहे, त्यामुळे ते लोकंसुद्धा कमवणार, कारण त्यांचं उत्पन्नाचं साधन दुसरं नाही. पण मला असं वाटलं की 400 रुपये वर्थ नाहीत तिथे खर्च करायला, म्हणून मी 1-1.5 तास थांबलो आणि बसने आलो. आत्ता चाललो आहे, हे बघा घर दिसत असेल गावचं. बॅगा ठेवल्या, जरासं फ्रेश होतो. तर हा प्रवासाचा व्हिडिओ होता. हा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
काय बाय.
बाय.
<laughs>